ओम शांती. आज आहे 18 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आत्माभिमानी होऊन बसा, मनामध्ये घोटत रहा, मी आत्मा आहे. देही अभिमानी बना, खरा चार्ट ठेवाल तर हुशार बनत जाल, खूप फायदा होईल. प्रश्न आहे, बेहदच्या नाटकाला समजणारी मुले कोणत्या एका लॉ अर्थात नियमाला चांगल्या रीतीने समजतात? उत्तर आहे, हे अविनाशी नाटक आहे. यामध्ये प्रत्येक कलाकाराला अभिनय करण्याकरिता आपल्या वेळेवर यायचेच आहे. कोणी म्हणेल आम्ही कायम शांतिधाम मध्येच बसून राहणार, तर असा नियम नाही आहे. त्याला तर अभिनेताच म्हणता येणार नाही. या बेहदच्या गोष्टी बेहदचे बाबाच तुम्हाला सांगतात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. यथार्थ रीतीने बाबांना आठवण करण्याची किंवा आत्माभिमानी बनण्याची मेहनत करायची आहे. खऱ्या मनाने आपला चार्ट ठेवायचा आहे, यामध्येच फार मोठा फायदा आहे. 2. सर्वात जास्त दुःख देणारा काटा आहे काम विकार. यावर योगबलाने विजय प्राप्त करून पतितापासून पावन बनायचे आहे. बाकी कोणत्याही गोष्टींशी तुमचे कनेक्शन नाही. आजचे वरदान आहे, प्रत्यक्ष जीवनाद्वारे परमात्म ज्ञानाचा पुरावा देणारे धर्मयुद्धामध्ये विजयी भव. आता धर्मयुद्धाच्या स्टेजवर यायचे आहे. त्या धर्मयुद्धामध्ये विजयी बनण्याचे साधन आहे तुमचे प्रत्यक्ष जीवन. कारण परमात्म ज्ञानाचा पुरावाच तुमचे प्रत्यक्ष जीवन आहे. तुमच्या व्यक्तिमत्वामधून ज्ञान आणि गुण प्रत्यक्षात दिसून यावे. कारण आजकाल चर्चा करून आपले व्यक्तिमत्व सिद्ध करू शकत नाही, परंतु आपल्या प्रत्यक्ष धारणायुक्त व्यक्तिमत्वाद्वारे एका सेकंदामध्ये कोणालाही शांत करू शकता. स्लोगन आहे, आत्म्याला उज्ज्वल बनविण्याकरिता परमात्मा स्मृतीद्वारे मनातील शंकांना समाप्त करा. ओम शांती.